काय झालं? काय झालं? काय ग? दगड कशाला घेतलाय तो? दे इकडं. झाली का भाजी?
झाली नाही का भाजी? एवढी एवढी घेतली.
तू काय करतोय रे? अरे हा हा, चुलीला पेंटिंग करतोय का? छान चूल आहे रे. काय ग? आलो आलो. चाल ग. घरी यायचंय का तुला? घरी यायचंय? आणि चाल, हिला उचलून घे, पायाला दगड लागल. चला. तुझी मामी काय म्हणते काय माहिती आता.
काय माहिती कशाला आवाज दिला मामीने.
आलो आलो.
आलो आलो.
काय म्हणती?
पतलू आहे ना, जेवण करीना.
patlu जेवण करी ना? का बर?
काय माहिती, रुसून बसलाय तिकडं.
कुठं?
जिन्यावर.
जिन्यावर रुसून बसला.
हा, चल बाई.
एक मिनिट.
हा.
अरे इथं बसलाय patlu.
तेव्हा कवायची आका मारायची, जेवायलाच आहे ना.
काय रे भाऊ, काय झालं आता? जेवण नाही करायचं का?
नाही जेवायचं मला.
का बर?
तुम्ही माऊलीला बरं सायकल घेऊन दिली, मला एकदा पण नाही दिली घेऊन.
अरे थोडस आता समजून घे, पैसे नाही.
मला नाही काय समजायचं, मला सायकल घेऊन द्या.
पाय
आता याला कुठून द्यायची सायकल?
आम्हाला गाण ठेवतो का patlu?
हा,
कुठं गाण ठेवतो?
पैसे
हा
सायकल वाल्याच्या इथं.
यो बाई, आहे काय patluला अक्कल?
पा,
तुम्हाला पहिले ठेवलं तुम्हाला.
ऐ मला का मी काय केलंय?
कुठे गेले होते रे तुम्ही?
आम्ही गावात गेलो होतो.
गावात?
हा. गिफ्ट आणायला. हा.
patlu तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय काहीतरी.
पाहिजे का घेऊन?
अगं तुला जे पाहिजे ते ते, चल पटकन.
आम्हाला सगळं माहिती आहे. काय पाहिजे तुला?
काय तुला?
काय आणलं?
अरे तू चल तर.
चाल लवकर, काय गिफ्ट आणलंय बघू आपण. अरे ही पडल, हिला घे, उचलून घे, उचलून घे हिला.
तू तर चल पटकन.
चाल, निस्ता राग येतो याला.
ती सई म्हणती मला ही केळी दे म्हणती. केळी वागायला.
ही केळी, ही कच्ची केळी आहे अजून सई.
हा घे बाळा, घ्या केळ.
हे बघ, हात लावून पाय, कच्ची आहे.
मग ती खाणार.
चला तिकडे चला, काय गिफ्ट आणलंय आपण बघू patluसाठी.
चला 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 चला.
हो हो patlu,
patluचे डोळे बंद कर. patluचे डोळे बंद.
आणि चाल, डोळे बंद कर.
patluचे डोळे लय मोठे आहे, आता पुरत नाही मला.
खोला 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 patlu खोल.
बा, आणि खोल आता.
खोलू?
खोल.
हा.
खोल बरं, काय आहे?
माऊली, काय आणलं तुम्ही?
अरे तू गेस कर ना. तुम्हाला काय?
मोटरसायकल?
नाही.
नाही. स्कूटी?
नाही.
नाही. मग काय आहे?
मामा,
सांगा ना.
तू असं कर, असं कर.
आता आहे ना, तू एक काम कर, हा पडदा वर करायचा, अनवेलिंग कर कर. हो, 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 मस्त आहे ना? हा. अरे patluला काय आनंद झाला, नाचायलाच लागून गेला patlu. <laughs>
वाव, किती छान सायकल आहे.
आवडली का?
हा, लय छान आहे. Thank you Tanu, thank you Mauli.
Welcome.
माऊली? अरे सायकल घ्यायला पैसे कुठून आले तुम्ही?
आम्ही आमचा गल्ला फोडला 5000चं.
हो हो,
हा, 5000ची सायकल घेतली एवढी महाग.
5000?
हा, आम्ही ना आमच्या गल्ल्यातून घेतले.
बाबू. बर बर बर.
याच्या गल्ल्यातून ना, याच्या गल्ल्यातून घेतले आणि माझ्या गल्ल्यातून घेतले.
हा, बर बर, जाऊ द्या. patlu खुश आहे ना आता?
खुश आहे, पण तुमच्यासोबत नाराज आहे.
का बर?
तुम्ही नाही ना आणली, माझ्या तनूने आणि माऊलीने आणली. तुम्ही
अरे बो, तर त्यांच्या गल्ल्यामध्ये पैसे होते, माझ्या का पैसे आहे का सांग बरं तू.
मला नाही सांगायचं.
बर जाऊ दे, तुला आवडली ना आता सायकल? हा, बरं आता आहे ना एक चक्कर मारून ये, जाय लवकर. लोट ग मागून तू, लोट लोटा लोटा लोटा
चला. बाय.
लोटा लोटा लोटा.